नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या CM marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. माणूस नाही तर हैवान. 14 वर्षांच्या मुलीचा जंगलात नेऊन मर्डर केला आणि मृतदेहावर अत्याचारही केले. पण ही धक्कादायक घटना कुठे घडली आहे, कशी घडली आहे याविषयी संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. शाळेत शिकणाऱ्या 14 वर्षांच्या अल्पवयीन मुलीवर झालेल्या अत्याचाराने देशभरात खळबळ उडाली आहे. एका ई रिक्षा ड्रायव्हरने 14 वर्षाच्या मुलीची हत्या करून मृतदेहावर बलात्कार केला आहे. ही मुलगी 8वीमध्ये शिकत होती. मागच्या शुक्रवारी ही धक्कादायक घटना घडली आहे. मृतदेह सापडल्यानंतर पोलिसांनी तपास केला असता मुलीवर बलात्कार झाल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणाचा तपास करताना पोलिसांनी CCTV तपासायला सुरुवात केली, तेव्हा सौमित्र रॉय नावाचा एक ई रिक्षा चालक या मुलीला त्याच्या रिक्षेत बसवून घेऊन गेलेला दिसला. यानंतर सौमित्राला ताब्यात घेतलं तेव्हा पोलिसांच्या पायाखालची जमीन सरकली. रिक्षा चालकाने मुलीला जवळपास 3 तास रिक्षेने फिरवलं. यानंतर तो मुलीला जंगलात घेऊन गेला. तिकडे त्याने मुलीचा गळा दोरी आणि स्प्रिंगने घोटला आणि तिची हत्या केली. हत्या केल्यानंतर नराधमाने मुलीच्या मृतदेहावर बलात्कार केला. कोलकात्याजवळ असलेल्या न्यू टाउन भागात ही संतापजनक घटना घडली आहे. रिक्षा चालकाने पहिले मुलीला संत्र देऊन आमिष दाखवलं. मुलगी ओरडायला लागली तेव्हा रिक्षा चालकाने तिचा गळा घोटला आणि त्याने मुलीच्या गळ्याचं हाड तोडलं. यानंतर त्याने मुलीच्या मृतदेहावर अत्याचार केले. रिक्षा चालकाने मुलीचा मृतदेह पोत्यात बांधून एका नाल्यात टाकला. घरी परतल्यानंतर रिक्षा चालकाने जेवण केलं आणि तो झोपून गेला, असं पोलिसांनी सांगितलं आहे. CCTV तपासल्यानंतर पोलीस रिक्षा चालकाच्या घरी पोहोचले आणि त्यांनी क्राईम सीन रिक्रिएट करायला सुरुवात केली. तेव्हा रिक्षा चालकाने आपल्या पत्नीसमोरच गुन्ह्याची कबुली दिली. या रिक्षा चालकाने आधीही एक लग्न केलं होतं. या पत्नीला त्याने बराच त्रास दिला, त्यामुळे तिने तिचं स्वतःचं आयुष्य संपवलं होतं. आरोपी सौमित्राची पत्नी म्हणाली, त्याने मुलीला सांगितलं की मी तुला घरी सोडेन, माझं घरही तिकडेच आहे. यानंतर तो तिला सोनाहाटी का सोनाहाटपूरला घेऊन गेला. तिकडे त्याने स्प्रिंगने मुलीचा गळा घोटून हत्या केली. यानंतर त्याने मृतदेहावर बलात्कार केला आणि मग पोत्यात मृतदेह बांधून फेकला. त्याने आपला गुन्हा स्वीकारला आहे. सौमित्रचं पहिलं लग्न झालं होतं हे मला माहीत नव्हतं. त्याने मला नंतर सांगितलं की मी मंदिरात लग्न केलं होतं, पण पत्नीचे वडील तिला घरी घेऊन गेले. यानंतर पत्नी घरी आली आणि तिने तिचं जीवन संपवलं. ही मुलगी अल्पवयीन होती, असं सौमित्राची पत्नी म्हणाली आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पोलीस आणखी पुरावे गोळा करत आहे. या संतापजनक घटनेबाबत तुमच्या काय प्रतिक्रिया आहे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या CM marathi news चॅनलला सबस्क्राईब देखील आवर्जून करा. धन्यवाद.